मित्रांनो, आज आपण अशा एका अनोख्या व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याची भारतासह जगभरात मोठी मागणी आहे. मागणी मोठ्या प्रमाणात असली तरी इतर देशांच्या तुलनेत याच्या उत्पादनात आपण खूप मागे आहोत. म्हणूनच या व्यवसायातून लाखो नव्हे करोडो रुपयांच्या कमाईची चांगली संधी उपलब्ध आहे. चला तर जाणून घेऊया या व्यवसायाबद्दल. नमस्कार, मी स्नेहांकिता आणि तुम्ही पाहताय Kisanwani. मित्रांनो, हा अनोखा व्यवसाय आहे CoconutSugar निर्मितीचा. आता या व्यवसायाची जागतिक बाजारपेठ किती आहे माहिती आहे? तर कोकोनट शुगरची जागतिक बाजारपेठ आहे तब्बल 3 लाख करोड रुपयांची. आपल्या देशात दरवर्षी 2.2 मिलियन हेक्टरवर तब्बल 13.5 बिलियन मेट्रिक टन नारळाचं उत्पादन घेतलं जातं, ज्यामुळे आपण जगातील तिसऱ्या क्रमांकाचा नारळ उत्पादक देश म्हणून ओळखले जातो. असं असलं तरी आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं छोटे देश कोकोनट शुगरच्या जागतिक बाजारपेठेत आपलं स्थान सर्वात वरती टिकवून आहेत. यामध्ये इंडोनेशिया, फिलिपाईन्स आणि थायलंडसारख्या देशांचा समावेश आहे. जागतिक बाजारपेठेतील 80% हिस्सा या तीन देशांनीच काबीज केलाय. म्हणूनच या व्यवसायात आपल्या देशालाही कमाईची खूप मोठी संधी आहे. आता ही CoconutSugar तयार कशी केली जाते हे जाणून घेणं देखील फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला नारळ आणि त्याचं शहाळं पाणी याच उत्पादनांची थोडीफार माहिती असते. परंतु मित्रांनो, नारळाचं फूल हे देखील फार महत्त्वाचं असून याच नारळाच्या फुलांपासून कोकोनट शुगरची निर्मिती केली जाते. अशी साखर बनवणं ऊसापासून साखर बनवण्याच्या प्रक्रियेपेक्षा कितीतरी पटीनं स्वस्त आणि कमी खर्चिक आहे. CoconutSugar अगदी घरगुती पद्धतीनं देखील बनवता येते. त्यासाठी तुम्हाला नारळाच्या फुलोऱ्यातील रस घट्ट होईपर्यंत उकळावा लागतो. नंतर अशा घट्ट झालेल्या मिश्रणाची पावडर बनवल्यानंतर तिला CoconutSugar म्हटलं जातं. आता तुम्ही म्हणाल, यासाठी स्वतःचा कोकोनट फार्म असणं गरजेचं आहे, त्याशिवाय हा व्यवसाय कसा करता येणार? तर मित्रांनो, यासाठी स्वतःचा कोकोनट फार्म असणं गरजेचं नाही, कारण भारतातील कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश आणि ओडिशासारख्या नारळाची सर्वात मोठी लागवड असणाऱ्या राज्यात छोटीशी जागा विकत अथवा भाड्यानं घेऊन त्या ठिकाणी अगदी कमी खर्चात CoconutSugar निर्मिती व्यवसायाची सुरुवात करता येते. या राज्यांमध्ये तुम्हाला 15 ते 20 रुपये प्रति लिटर दरानं नारळाच्या फुलातील रस मिळतो. 6 लिटर रसापासून 1 किलो साखर तयार होते. म्हणजेच 90 ते 120 रुपयांच्या कच्च्या मालापासून 1 किलो साखर तयार होते.
या 1 किलो तयार साखरेची बाजारातील विक्री किंमत 800 ते 1000 रुपये आहे. तर ॲमेझॉनसारख्या वेबसाईटवर याची विक्री 1400 रुपये किलोपर्यंत केली जाते. जागतिक बाजारपेठेत काही ब्रँड्स हीच साखर 8 ते 10 हजार रुपये किलोच्या दरानं विकताना दिसून येतात. तयार केलेली CoconutSugar जर तुम्हाला एक्सपोर्ट करायची असेल तर पहिल्यांदा इंडिया मार्ट, ट्रेड इंडिया अशा प्लॅटफॉर्मवर तुम्हाला एक्सपोर्टर म्हणून रजिस्टर करावं लागतं. या ठिकाणी रजिस्टर केल्यानंतर खरेदीदार कंपन्या स्वतःहून तुमच्याकडे कोकोनट शुगरची मागणी करतात. लीड्स मिळवण्यासाठी लिंक्डइनसारख्या प्लॅटफॉर्मवर सेल्स नेव्हिगेटरचाही तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर बाहेरच्या देशातील खरेदीदार शोधण्यासाठी seer.co.in या वेबसाईटवर जाऊन कोकोनट शुगरच्या खरेदीदारांची लिस्ट देखील मिळवू शकता. ॲमेझॉनच्या USA प्लॅटफॉर्मवर विक्रेता म्हणून रजिस्टर करून देखील तुम्ही स्वतःच कोकोनट शुगरची विक्री करू शकता. आता कोकोनट शुगरला इतकी मागणी का आहे हे देखील जाणून घेऊया. CoconutSugar व्हिटॅमिन, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स यांचा पुरेपूर खजिना आहे. तसंच कोकोनट शुगरचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याकारणानं ती रक्तातील साखरेच्या पातळीवर कमी प्रभाव टाकते. यामुळं CoconutSugar डायबेटीस रुग्णांसाठी एक चांगला पर्याय म्हणून जगभरात ओळखला जातो. म्हणूनच भारतीय तसेच जागतिक बाजारपेठेत देखील कोकोनट शुगरला मोठी मागणी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे असे वेगवेगळे माहितीपर व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.